काय करायला गेलता?
वाढच की पेढ्याच्या.
कुणीकड?
इथं रवी तरी.
जमतंय तोडायला तुम्हाला?
जमतंय, चार पेंढ्या काढतोय.
जनावर किती आहेत?
रेडी आहे, मग शिकलं नाही.
पोरं कुणीकडे आहेत कामावर मग?
टोप संभापूर.
कुस्तीला तुमचा नंबर कुठं कुठं आलतं?
बार बिंबर काय नव्हतं.
मग?
मैदान मातीवर.
मातीवरले होते होय. हां हां. पहिला मैदान कुठं असायची जत्रेला ते ना?
मैदान 4 दिवसाला मैदान. पटणकुडी 2 मैदान व्हायची.
हां.
वाळकी लागला म्हणजे एक एक महिना बाहेरच.
दूध केवढं पित असा पहिला?
दूध काय हे कब्बर शेंगा खाऊन.
मग? शेंगा खाऊन पैलवान?
होय, रातची वैरण आणायची आणि ठेवायची आणि जायचं.
संध्याकाळी वैरण आणि सकाळी कुस्तीला.
खडकलाटाला गेला.
हां. बक्षीस त्याने एवढं काय नव्हतं तेव्हा?
बक्षीस आहे 300 रुपये म्हणजे वरले कुस्ती.
लय झालं. हां.
लई लिपाने 8 आणि तिकीट.
होय काय? <laughs> 2000 रुपये म्हणजे लय बक्षीस तवा.
हे लाखाची किंमत.
हां. <laughs>
8 आणि तिकीटने आता 25-30 रुपये झाले बक्की, हिशोब कर की.
होय.